हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज एक अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एका ताईंचा. त्यांनी ना 11 गुरुवार पकडले आहेत त्यांच्या भावाच्या लग्नासाठी. तर त्यांना ना स्वामींनी अनुभव दिलेला आहे. म्हणजे गुरुवारची त्यांनी पूजा मांडलेली होती आणि स्वामींना सकाळी नैवेद्यासाठी त्यांनी दूध ठेवलेलं होतं. तर त्यांनी जे दूध ठेवलं होतं ना स्वामींसाठी, तर स्वामींनी ते ग्रहण केलेलं आहे. आणि त्या मला असं सांगत होते की ताई, दुपारी म्हणजे दुपारच्या वेळेत जेव्हा मी घरामध्ये होते तर तेव्हा ना दोनदा दरवाजा जो आहे ना तर तो नॉक म्हणजे केला आणि मी उघडून पाहिला ना तर कोणीही नव्हतं. तर असं दोनदा झालेलं आहे. आणि त्यानंतर मी बघितलं की स्वामींसमोर मी जे दूध ठेवलेलं आहे ना प्रसादासाठी, तर ते एकदम म्हणजे कमी झालेलं आहे. तर तो फोटो पण मी तुमच्यासोबत शेअर करते, तुम्ही तो बघून घ्या.
तर इथे तुम्ही आता बघू शकता वाटीमध्ये किती दूध कमी झालेलं आहे. आणि त्या असं सांगत होत्या की ताई मी अर्धी वाटी स्वामींच्या समोर दूध ठेवलेलं होतं. त्यानंतर मग 2 वेळेस दरवाजा नॉक झाला. त्यानंतर मी उघडून बघितला दरवाजा, तर बाहेर कोणीही नव्हतं. तर थोड्या वेळाने मी काय केलं, पूजेकडे बघितलं तर दूध हे कमी झालेलं होतं. तर तुम्ही बघू शकता इथे.
तर त्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला? म्हणजे त्यांनी स्वामींसाठी दूध ठेवलेलं होतं नैवेद्यासाठी आणि त्यांनी सेवा केलेली होती. म्हणजे एक सारामृताचं त्यांनी पारायण केलेलं होतं. त्यांच्या भावाचं लग्न होण्यासाठी त्यांनी ते गुरुवार पकडले आहेत. तर मनापासून त्यांनी सेवा केली, मनापासून ते गुरुवार पकडले आहेत आणि खूप छान असा स्वामींनी त्यांना अनुभव दिलेला आहे. तर त्यांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तर आज मी माझा पण अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे 2 अनुभव मला आलेले आहेत. म्हणजे सुरुवातीला मी जेव्हा सेवेत आले ना तर सुरुवातीलाच मला 2 अनुभव आले होते, तर तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर पूजा लाईफस्टाईल एक यूट्यूब चॅनल आहे, तर त्या ताईंचंच मी बघून बघून सेवा करायला लागले. म्हणजे त्या ताईंना त्यांच्या चॅनलवरती सेवा कशी करायची, स्वामींची सेवेमध्ये काय काय करायचं, कुठल्या सेवा करायच्या, म्हणजे आपल्या घरातील म्हणजे कोणत्याही अडचणी असो त्या ताई सेवा सांगतात. तर त्यांचं चॅनल मी आधी बघायचे. तर त्यांचं चॅनल बघूनच मी स्वामी सेवेत आले. म्हणजे त्या ताईंनीच मला स्वामी सेवेत आणलं म्हणायला हरकत नाही. तर त्यांचं बघूनच मी सेवा करायला लागले. तर नवीनच होते सेवेमध्ये, तर मला माहिती नव्हतं की स्वामींची सेवा कशी करायची. त्यासाठी माझ्याजवळ ग्रंथ पण नव्हते. तर माझ्याकडे ग्रंथ नव्हते कोणतेही, नित्यसेवा, सारामृत हे मला माहितीच नव्हतं. तर मला घ्यायचे होते, पण आमच्या इथे केंद्र कुठे आहे ना तर ते पण मला माहिती नव्हतं. तर मी विचारपूस केली, बऱ्याच ठिकाणी विचारपूस केली की म्हणजे स्वामींचं केंद्र कुठे आहे. तर मला मग त्यानंतर ॲड्रेस पण मिळाला. तर जेव्हा माझ्याकडे ग्रंथ नव्हते ना तर तेव्हा मी काय करायचे, गुगलमध्ये मी सर्च करून बघायचे. म्हणजे त्या ताई सांगायच्या की हे हे मंत्र तुम्ही म्हणजे घरात जपू शकता. तर मी ते मंत्र काय करायचे, गुगलमध्ये सर्च करायचे, त्याचे मी स्क्रीनशॉट काढायचे किंवा मग माझ्याकडे मी ते लिहून घ्यायचे आणि मग सेवेला बसल्यावर त्या सेवा मी करत असत. त्या मंत्रात मग तारक मंत्र, त्यानंतर मग आपल्या कुलदेवीचा मंत्र किंवा मग लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, तर हे मंत्र मला आधी माहिती नव्हते. तर मी लिहून घ्यायचे माझ्याजवळ ते.
एका लेटरमध्ये आणि त्यानंतर मग मी काय करायचे, सेवा करायचे. तर अशी सेवा मी 4 ते 5 महिने केली. त्यानंतर मग मला केंद्र कुठे आहे नगरमध्ये, मी नगरमध्ये राहते, तर मग मला केंद्र पण इथे समजलं की इथे इथे आहे. त्यानंतर मी केंद्रात जायला लागले. त्यानंतर मग मला जे काही ग्रंथ लागत होते ते मी आणले. त्यानंतर मग मी सेवा करायला सुरुवात केली. तर मला नवीन होते ना तेव्हा भरपूर अडचणी येत होत्या, म्हणजे काय काय करायचं, कसं कसं करायचं, पण हळूहळू मला माहिती झालं. त्यानंतर मग मी सेवेत आले. त्यानंतर मग मला अनुभव असा आलेला आहे की त्या ताईंनी एक व्हिडिओ शेअर केलेला होता की स्वामींचे 11 गुरुवार म्हणजे कशा प्रकारे करायचे, त्यात आपण काय काय सेवा करायला पाहिजे. तर मला पण वाटलं की मला पण करायला पाहिजे 11 गुरुवार स्वामींचे. तर मी 11 गुरुवार पकडले. तर चौथा का पाचवाच गुरुवार होता माझा. तर मी म्हणजे सकाळीच उठले, हळदीचं लेपन केलं उंबरठ्यावरती. त्यानंतर मग त्या जे जे काय सांगत होत्या ना तसंच मी घरामध्ये करायचे. हळदीचं लेपन उंबरठ्यावरती, त्यानंतर मग जे मेन गेट आहे त्यावरती स्वस्तिक काढायचं. तर त्या जशा प्रकारे व्हिडिओ बनवत तर तशाच प्रकारे मी घरामध्ये सेवा करायचे. त्यानंतर मग मी स्वामींची छान पूजा मांडायचे. त्यानंतर मग स्वामी चरित्राचा एक पारायण करायचे. त्यानंतर मग 11 वेळा तारक मंत्र आणि एक माळ घ्यायची स्वामींची. तर एवढी सेवा माझी होती स्वामींची. तर मग स्वामी चरित्राचं मी एक पारायण केलं. तर त्यांनी जसं जसं तर त्या जसं जसं सांगायच्या ना तर तसंच मी करायचे, म्हणजे ज्या काही सेवा त्या सांगायच्या तर त्या सेवा मी करायचे. तर एवढी माझी सेवा झाली. त्यानंतर मी स्वयंपाक करायला लागले, कारण की स्वामींना आपल्याला नैवेद्य करायचा असतो. तर मी नैवेद्य बनवायला लागले. त्यानंतर मग नैवेद्य बनवला, स्वामींना पण नैवेद्य दाखवला. त्यानंतर मग मी केंद्रामध्ये गेले, केंद्रातून आले. तर मी केंद्रामधून आले. त्यानंतर मग मी जे स्वामींचं ताट होतं ना, मी नैवेद्यासाठी स्वामींना ठेवलं होतं. तर त्या दिवशी मी बनवलेलं होतं की पालकची भाजी बनवली होती आणि भात बनवलेला होता आणि चपाती. त्यानंतर मग गोडमध्ये मी स्वामींना दूध आणि साखर ठेवली होती नैवेद्यासाठी. तर तेच ताट मी घेतलं आणि त्यामध्येच मी उपवास सोडायला ते ताट घेतलं आणि जेवायला लागली. त्यानंतर मी एक घास घेतला, तो मला गोड लागला. तर मी म्हटलं झालं असेल, म्हणजे साखर वगैरे पडली असेल चपातीवरती. तर त्यानंतर दुसरा पण घास घेतला मी, तर तोही गोड लागायला लागला. म्हणजे 4 ते 5 मी घास खाल्ले आणि ते मला गोडच लागले. मी विचार करायला लागले की चपातीमध्ये आपण साखर तर घातलेली नाही, फक्त वाटीमध्ये दूधच स्वामींना ठेवलं होतं, त्यातच फक्त आपण थोडीशी साखर टाकलेली आहे, म्हणजे पूर्ण नैवेद्यामध्ये गोडच म्हणजे बनवलेलं नव्हतं मी त्या दिवशी. तर चपाती कसं काय गोड लागायला लागली? तर मी विचार केला, म्हटलं यामध्ये तर आपण साखर पण घातलेली नाही आणि चपातीवर साखर पडली असेल तर फक्त एक घास आपल्याला गोड लागेल. त्यानंतर मग जी चपाती होती ना तर मी ती मिस्टरांना पण दिली, तर त्यांना पण ती गोड लागली. तर मी मिस्टरांना पण चपाती दिली की मला गोड लागली ना तर यांना बघू ही गोड लागते का, तर त्यांना पण ती गोड लागली. त्यानंतर मिस्टरांच्या ताटामधली म्हणजे दुसरी चपाती मी त्यांना दिली होती, तर त्यांची मी चपाती घेतली त्यांच्या ताटामधली, तर ती व्यवस्थित लागली, म्हणजे जी आपली चपाती लागते ना तर तशीच, फक्त जी स्वामींना मी नैवेद्यासाठी ताट ठेवलेलं होतं ना तर तीच चपाती गोड लागायला लागली होती. तर मिस्टरांना पण मी ती दिली तर त्यांनासुद्धा ती गोड लागली. म्हणजे एकच चपाती म्हणजे नैवेद्यासाठी जे ठेवलं होतं ना ताट, तर तीच चपाती फक्त गोड लागायला लागली, बाकीच्या चपात्या नॉर्मल चपातीसारख्या लागत होत्या. तर एवढा मला पहिला अनुभव स्वामींचा आलेला आहे. म्हणजे त्यांना जे मी नैवेद्य दाखवला होता ना तर तीच चपाती एकदम गोड लागायला लागली होती. म्हणजे जी पालकची भाजी मी बनवलेली होती ना ती एकदम तिखट होती, म्हणजे त्यामध्ये त्यामध्ये मी मिरच्या वगैरे टाकल्या होत्या, पण त्या भाजीसोबत पण ती चपाती गोड लागत होती. तर एवढा माझा पहिला अनुभव आहे. तर तुम्हाला अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर दुसरा अनुभव मी आता तुम्हाला सांगते. तर त्या दिवशी होता शुक्रवार. मी असंच म्हणजे सकाळचा स्वयंपाक वगैरे करत होते. तर मी अंघोळ केली, त्यानंतर मग पूजा केली, त्यानंतर मी स्वयंपाकाला लागले. तर म्हणजे अंघोळ केल्याशिवाय मी स्वयंपाक करत नाही. तर मी स्वयंपाकाला लागले. स्वामींचं नामस्मरण म्हणजे माझं चालूच असतं, म्हणजे दिवसभर म्हणजे काम करताना मी स्वामींचं नाव घेत असते. म्हणजे जेव्हा आठवण आली ना तेव्हा माझं सुरू होतं. तर चपात्या करायला लागले. एक चपाती झाली, दुसरी झाली, तिसरी झाली. तर चौथ्या चपातीवर म्हणजे चपाती मी तव्यावरती टाकली, त्यानंतर मी पलटी केली, त्यानंतर भाजायला सुरुवात केली. तर म्हणजे त्यावरती एकदम स्वामींचा आकार म्हणजे आला होता त्या दिवशी. तर माझं काही एवढं लक्षच नाही. मी पलटी करायला गेले तर अचानक तो आकार दिसलेला मला. तर मी म्हटलं बघू हे काय आहे म्हणजे. तर खूप जणांना असे अनुभव आलेले आहे की चपातीवरती स्वामींचा आकार आलेला आहे, वेगवेगळे म्हणजे आकार स्वामींचे त्यावरती दिसतात. तर मी म्हटलं एकदा आपण चेक करू की म्हणजे कशाचा आकार आहे, म्हणजे एकदम छोट्या ह्याच्यात होता. तर मी एकदम चेक केलं तर एकदम स्वामी जसे आहेत ना, तर एक खांदावरती असा आकार माझ्या चपातीवरती आलेला होता. तर हा माझा दुसरा अनुभव आहे. मी पुढे फोटो पण त्याचा लावणार आहे, तर तिथून तुम्ही चेक करा. म्हणजे तोडकी मोडकी जशी जमली तशी मी स्वामींची सेवा करत होते. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सुरुवातीला माझ्याजवळ म्हणजे ग्रंथ पण नव्हते स्वामींचे. तर 4 ते 5 महिन्यानंतर मी म्हणजे केंद्र मला माहिती नव्हतं इथे कुठे आहे आणि मला एवढं समजत पण नव्हतं की हे ग्रंथ आपल्याला कुठे मिळतील. तर मी खूप दिवसांनी स्वामींचे ग्रंथ आणले. त्याआधी मी फक्त स्क्रीनशॉट काढून आणि यूट्यूबवरती मंत्रस्तोत्र लावून अशी सेवा करायचे. तर तेवढी त्यांनी म्हणजे कबूल करून घेतली आणि मला खूप छान असा त्यांनी अनुभव दिलेला आहे. आणि मी खूप काही असं स्वामींकडं मागत नाही, म्हणजे जेवढं दिलं आहे ना स्वामींनी तर तेवढ्यातच मी खुश आहे. म्हणजे मी हे मिळावं ते मिळावं म्हणून स्वामींची सेवा करत नाही, मी त्यांच्यासाठी सेवा करते. म्हणजे स्वामींची तब्येत चांगली राहावी. म्हणजे लाखो करोडो स्वामी सेवेकरी आहेत, त्यांना खूप अडचणी आहेत, ते दिवसभर स्वामींना सांगत असतात आपल्या अडचणी, सुख दुःख आपण स्वामींसोबत शेअर करत असतो. स्वामींचं पण म्हणजे स्वामी पण आहेत, स्वामी गेले नाहीत. तर स्वामी नेहमी म्हणत असतात की मैं गया नाही जिंदा आहे. तर स्वामी आहेत पण त्यांची पण तब्येत ठीक राहावी, ते ठीक तर ते आपल्याला ठीक ठेवतील ना. तर स्वामी ठीक राहतील तेव्हाच ते आपल्या अडचणी दूर करतील. मी स्वामींना नेहमी म्हणत असते की मला तुम्ही काही नका देऊ, तुम्ही जे दिलेलं आहे त्यातच मी खुश आहे. माझ्याकडून जी काही सेवा होते ना तर ती फक्त तुमच्या तब्येतीसाठी आहे, मला काहीही नको. तर ज्यांना गरज आहे ना स्वामी तुम्ही त्यांना द्या. तर एवढंच मी स्वामींना मागत असते. मी तर खूप असं काही मी स्वामींना मागत नसते. स्वामींनी भरपूर दिलं आहे आणि भरभरून दिलं आहे, तेवढ्यातच मी खुश आहे. तर तुम्हाला माझा अनुभव कसा वाटला, त्या ताईंचा अनुभव कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवकरी व्हा.